कन्हैया ॲग्रो प्रोडक्ट्सचे दर्जेदार पशुखाद्य उत्पादने जनावरांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि भरघोस दूध उत्पादनासाठी. Kanhaiya diamond, Somdhara, Kanhaiya gold, Triveni, Govats boost, Janani. जनावरांच्या आरोग्यासाठी, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी कन्हैया ॲग्रो. तालुकावार आणि जिल्हावार डिस्ट्रीब्युटर नेमणे आहेत. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकोणतीस एकसष्ट. कन्हैया ॲग्रो प्रोडक्ट्स प्रस्तुत उचापत्या.
गुरुजी, तुम्ही बनवलेलं भात लय भारी लागतो राव.
हा काय बबनराव
मेंबर मास्तर चालले बघा तिकडून.
हा गुरुजी या जरा इकडे.
बबनराव या तुम्ही पण.
अहो नको राव, शाळेची वेळ झाली, ऑन ड्युटी आहे मी.
मला पण जायचंय भात शिजवायला आणि आपलं भात खायला जायचंय.
हा हा
तुम्ही दोघं रावशाच्या पार्टीचे माणसं, आमच्यात कशाला येऊन बसताय?
युवान येता का वावर भोक्या, नाव युवान येता आणि रोज काही लाता.
काय करायचं? राम राम उपसरपंच मेंबर.
नमस्ते, राम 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 राम.
अहो लय पार्टी पार्टी नका करू, आमच्यासारख्या ऑन ड्युटी माणसाला सगळ्या पार्ट्या सारख्याच, आम्हाला काय करायचंय?
होय गुरुजींना आहे ना अजिबात राजकारणात रस नाही.
हम्म हम्म
अहो माझं मतदान तरी आहे का मेंबर तुमच्या गावात, सांगा बरं.
खरंय बरं का डेपुटी, गुरुजींचं आपल्या गावात मतदान बी नाही, पण बसा ना गुरुजी जरा पान तंबाखू खा कधी आमच्या सोबत.
हा ते आहे. हम्म हम्म
अहो नाही नाही नाही, अहो मी ऑन ड्युटी माणूस आहे, व्यसन बिसन करत नाही मी. आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्ही सुद्धा व्यसन करू नका.
नाही रे,
अहो जगात एक तरी उदाहरण असं आहे का व्यसन केला आणि फायदा झाला?
बरोबर आहे त्यांचं. पण मी काय म्हणतो, म्यानातून निघालेली तलवार आणि पुडीच्या बाहेर आलेली तंबाखू परत आतमध्ये घालू नये.
बरोबर एकदम बबनचं बरोबर आहे.
हा मग द्या ना थोडी.
एवढ्या कामाला चांगला आहे मेंबर बबन. आता तुम्हाला काय सांगायचं, तंबाखू खाऊन जे उरलेला भोगताय का ह्यो सगळं बायकोला घरी नेऊन मिसरीला देईल असं माणूस आहे.
असं
हा
अजून बऱ्याच गोष्टी जमतात बरं का मला.
नाही माहिती तुझ्या सगळ्या गोष्टी आम्हाला, गावातच आहेत आम्ही बी.
कोणाचा आला काय ना फोन?
हॅलो, कधी? आत्ता आलो, चल लगेच आलो.
हा
ए बाबा यार काय झाले?
अहो ते दाजीचे आणि त्या बायकोचे भांडणं झालेत.
आता काय करावं त्या दाजीला, आला असन पिऊन.
सोन्यासारखी बायको राहू त्या दाजीची. चला मेंबर त्यांचे भांडणं तरी मिटू आपण,
अहो नवरा बायकोचे भांडणं आहेत त्यांचे, काय करायचं आपल्याला नसत्या उचापत्या, काय नको.
असं कसं गुरुजी, उद्या जर त्यांना काही कमी जास्त झालं तर आमचे दोन मतदान कमी होतील ना.
नाहीतर काय खरंय. अहो मागच्या इलेक्शनला एकच मतदान कमी पडलं, तोंडावर पडलेले मेंबर.
बबन तुम्हाला ही गोष्ट इथं काढायची गरज होती का? तुमच्या बायकोचं मतदान तुम्हाला पडा ना, हे सांगू का मी गुरुजीला?
बायकोचं नाव काय घ्यायची गरज आहे इथं? एकाच इलेक्शनला फक्त आजारी होती म्हणून आली नाही का सारखं सारखं बायकोच.
त्यांचे भांडणं मिठाचे होते, तुम्ही सुरू झाले काय?
हा ना हो, ते दाजी मारून टाकेन त्याच्या बायकोला.
मग हा
चला बरं पटकन.
चला का तुम्हाला क्रेन आणायचं का काय? आता उठा ना.
बबन आहे ना, बबनच
नका पडत जाऊ, कुठं डोकं लावायची सवय हो तुम्हाला. घाला आपला डेप्युटी मेंबर माझा आहे का? आल्या पावली माग चला. अहो, काय करायचं नवरा बायकोच्या भांडणात पडून?
चला हो. अरे असं आता काय लढायला गेल्यावर राजीनामा देतात काय? डेपुटी व्हा पुढे.
अरे आता बाद झाला नाही ना का? अरे अरे कोण आणतोय? मी ऑन ड्युटी आहे. अरे हे काय नवरा बायको एका भूत येतोय यांना माणसं बी कळना. अरे वडेन मेंबर.
तुम्ही या घरी, पाहतेच तुमच्याकडे.
पैसे मागायच्या म्हणल्यावर घरात वातावरण कसं आहे बघितलं पाहिजे. शाळेला वातावरण तापलेलं दिसतंय. आज काय आपली डाळ शिजत नाही. कुणा तरी गंडा घातला पाहिजे पैशासाठी आज.
डॉल्बी वाल्या बोलव माझ्या डीजे डीजे ला
अय प्रकाशराव, काय डायरेक्ट युटर्न? अहो कावा तरी आमच्याबरोबर बी बोलत जा.
काय नाही दाजी, तेव्हा आपलं उगाच आपलं सहज आपलं फिरत फिरत आलो होतो आपलं जरा हाया हवा पालट.
आमचं घर म्हणजे काय तुम्हाला महाबळेश्वर, उटी का म्हैसूर वाटलं हवा पालट करायला?
नाही ते काय प्रेक्षणीय स्थळाकडे माणूस आपोआप ओढला जातो ना, आपोआप.
प्रकाशराव, तुम्हाला आमच्या प्रेक्षणीय स्थळाकडे चक्कर मारल्याशिवाय दुसरा काय कामधंदाच नाही का हो?
डीजे विसरताय तुम्ही. अहो माझी बालमैत्रीण आहे ती, मग तिच्याकडे येऊन विचारायला नको तुला काय पाहिजे काय नको, विचारपूस नको करायला.
हां हां, मी काय म्हणतो, तुम्ही तुमची बालमैत्रीण बालपणातच का सोडून देत नाही?
हा
नाही, एक फुकटचा सल्ला देऊ का?
ती काय फुकटची दारू मिळवण्यासारखं आहे का?
ए, फुकटचे दारू मिळवाय बी दोन्ही कानाच्या मध्ये मेंदू लागतो.
द्या सल्ला.
मी काय म्हणतो, तुम्ही एकदाच लगीन करून मोकळं का होत नाही? म्हणजे आम्ही पण आमचा संसार कराय मोकळं.
ठीक आहे, येतो मी.
नाही येतो नाही, निघा आता.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
आता निघताय का तुमच्या दोन्ही प्रेक्षणीय स्थळावर दोन दोन दगड घालू?
अयो नको, येतो मी.
येतो नाही, निघ आता.
हो निघतो दाजी, परत येतो.
एक डोक्याला ताप.
म्हणलं दाजीच्या शेवंताचं तोंड बी बघू दिलं नाही. शेवंता बाहेर ये ग, बाहेर ये, पोटात कावळे कोकलायला लागले. तुझा चेहरा पाहिल्याशिवाय पाणी बी पित नाही मी. आता लय भूक लागली.
आईला मागू का नको पैसे? करतो डेरे. अगं ऐक ना, मला जरा दोनशे रुपये पाहिजे होते. द्यायचे नसलं तर नको देऊ, पण तांब्या कशाला राग करतेस? आपल्याकडे ढिगाणा पैसा आहे.
हॅलो पिंकी, बोल ना, कशी आहेस तू? अगं कधी येतेस आज? बरं बरं ये ये. काय घटस्फोट झाला? कधी? काल होय. बरं झालं एकदा सुटली बाई तू, नाहीतर त्यांना लायका नवऱ्याचं काय होतं? तर माणसं बरोबर राहून तरी काय उपयोग होतं ग?
मग कशाला करतेस? टाक ना काडीमोड करून.
पोटगी भेटेल ना?
आल्या पोटगी पण मागायला लागली काय? हिच्या डोक्यात खरंच काडीमोड करायचा विचार आला काय? भेटल भेटल, काळजी करू नको, पाहिजे एवढी पोटगी भेटल, आपल्याकडे ढिगाणा पैसा आहे.
आता जर तो इकडे आला ना, त्याच्या पॅकेटातच लात घालते मी.
आयो, ही बायको आहे का फुटबॉल फुटतो? डायरेक्ट पेकाडात लात घालायची बात करते.
अगं अजिबात रडू नकोस ग तू, मी आहे ना, तुला आयुष्यभर बसून खाऊ घालीन.
शाळेला एकदा म्हणते पेकाडात लात घालीन, एकदा म्हणते आयुष्यावर बसून खायला घालीन. शाळेला मला काय कळेनाच झाले राव.
कोण नाही का, तुझे दाजी आहेत, तुला माहिती आहे ना त्यांना बडबड करायची लई सवय आहे. आणि तू काळजी करू नकोस अजिबात. हां, आणि हो, मेकरी फाट्यावर आल्यावर मला फोन कर, मी पाठवते ह्यांना घ्यायला. अगं माझ्यासारखी मोठी बहीण असून तू कशाला एवढी काळजी करतेस का?
अगं तू माझी, हे देवार काय करावं हिला. अगं तू माझी मोठी बहीण नाहीस, माझी बायको आहेस बायको. आयला सकाळ सकाळी काय गांजा पिली का काही?
बरं चल ये लवकर तू, मी पाठवते ह्यांना तुला घ्यायला. ठेवू का फोन? चल बाय. तर मगाशी ह्यांनी पैसे मागितल्यावर मी तांबे फेकून मारलं. हे जातीन का पिंकीला आणायला? काहीतरी लाडगोडी करावंच लागेल बाबा.
आली आली. अरे देवा, एकदाच मुखदर्शन झालं, आता जेवायला मोकळे.
ऐका ना.
आता नको, रात्री बघू.
अहो तसं नाही हो, मेकरी फाट्याला जायचं होतं.
आता मेकरी फाट्याला काय, मी सकाळीच एक लिटर कांद्याचं दूध आणलं होतं ना, संपलं होय सगळं.
अहो दूध आहे अजून.
मग मग कशाला जायचं?
अहो पिंकी येते आज.
पिंकी? कोण पिंकी?
अहो असं काय करताय, पिंकी माझी बहीण, अहो तुमची मेवणी.
हे बघ, त्या पिंकीचा नवरा मला अजिबात आवडत नाही आणि मी त्याला आणायला जाणार नाही.
अहो पिंकी एकटीच येणार आहे.
होयो, पिंकी येणार आहे, पिंकी येणार आहे, पिंकी.
हे बघ, आपल्याकडे पैसे नाहीत, ते तुझं तू बघ.
मगाशी तर म्हटलं ढिगाने पैसे आहेत आपल्याकडे. हे धरा दोनशे रुपये आणि स्पेशल रिक्षा करून आणा तिला, नाहीतर कोणाची तरी गाडी घेऊन जावा.
हे झाले गाडीच्या पेट्रोलचे, माझ्या पेट्रोलचं काय?
त्याशिवाय तुम्ही जाणार आहेत का? हे धरा तुमचे शंभर रुपये आणि हे शंभर रुपये किरण सेठच्या दुकानातून श्रीखंड नाही तर आम्रखंड घेऊन या, का नाही असं ते पण.
हे बरं आहे, ज्या आईला आम्ही आलो की तांब्या फेकून मारणार आणि बहीण आली की श्रीखंड आम्रखंड ते बी कनयाच.
मग
आईला काय तू बायकोन, काय तुझी भाषा.
जाऊ द्या हो, आणा लवकर जावा.
येतो तर काय.
शेवंता, हिला शेवंता, मी काय ऐकतोय हे खरं आहे का?
काय?
हा, मला नीट सांग, पिंकी येणार आहे?
हो आता ती कायमस्वरूपीच इथेच राहणार आहे.
अरे वा वा वा, आनंद पोटात माझ्या मायेना मायेना.
तुला काय झालंय?
अरे पिंकी, मला आनंद झाला की आजच होतं माझं.
तुला कशाला आनंद होतोय?
अरे पिंकी येणार आहे, पिंकी, आपली पिंकी येणार आहे. अरे आनंदी आनंदकडे इकडे तिकडे चोहीकडे
देवा, कोणाचं काय आणि कोणाचं काय
आ, कोणीतरी येणार येणार ग, मेवणी घरी येणार येणार ग.
झालं नसेल.
आईला मी हुनी नाही कोणाची गाडी मागावी बरं. बाबण्याकडे तर सायकल आहे, बावशा गेला दूध घालाय. आता रावशा रावशा काय म्हण, बरं बघू काय म्हणेल ते म्हणेल.
अ दाजी, तुझी मेवणी काय कोणती हिरोईन बिरोईन आहे का रे? ना ना पाय पाय तिला आणायला माझी गाडी मागतो.
अहो दोन किलोमीटर रस्ता आहे राहून येते, आता पाय पाय कशी आणायची तिला?
अरे मग डोक्यावर आण, मी ना गाडी येणार रे.
राहू द्या, नका देऊ, आपल्याला बी दाजी म्हणतात.
गाडी मागतो सकाळ सकाळ.
या रावशाला नाही नमुना दावला ना तर नावाचा दाजी नाही. ए बाबण्या, यार थांब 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 थांब.
होय दाजी, असं कला केंद्रावर पकडलं आणि का म्हणून तोंड झालंय तुझं?
बाबण्या, अरे मेकरी फाटीवर मी येऊन येऊन थांबली आहे, तिला नाही माझ्याकडे गाडी नाही. रावशाला मागाय गेलं तर म्हणतो डोक्यावर घेऊन ये.
एक काम कर, सायकल घेऊन जा माझी.
बाबण्या, शेवटी तूच कामाला आला राव माझ्या.
कामाला आलोय पण कामाला लावू नको बरं का मला. सायकल बिकल विकू नको दाजी माझी.
नाही नाही, तसा कसा ऐकीन. आणि तुला माहीत आहे आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, बॉन्ड पेपर.
त्याच बॉन्ड पेपरची पुंगळी करून चुलीत घालू नको म्हणजे झालं.
नाही नाही दे. बरं येऊ का?
हा
धन्यवाद.
आईला हिने सायकलीला तर चांगली टांग मारली, मला टांग नाही मारली म्हणजे बरं झालं. आईला टांग वरून आठवलं. हॅलो ओ शेठजी, अरे ते कोणत्या गोण्या पाठवल्यात? तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला फक्त कन्हैयाचं पशुखाद्य लागत. हा आपले चित्र पाहिल्या दुसऱ्या पशुखाद्याला तोंड बी नाही लावत. कन्हैयाचं पाठवा आणि ते गोण्या उचलून न्या आधी. कन्हैयाचं द्या पाठवून. Brand is brand.
<laughs> अय, अरे तुम्ही चौघ काय दंगलीत सापडले होते का रे? अरे काय तरा, अहो गुरुजी, अहो तुम्ही तर एज्युकेशनल आहे ना राव, तुम्हाला कळलं पाहिजे ना कोणासोबत राहावा कोणासोबत नाही. बाबण्या <laughs> घेतलं ना चेमटून नाक. अरे माझ्यासारख्या भावी आमदारासोबत राहायचं सोडून तू या गावच्या पुढाऱ्यांसोबत राहतोय, बरं आहे तो. ओ मालक, आपल्यातर्फे ना यांना चहा पाजा, गरीब बिचारे ना जगून वाचून आलेत. <laughs>
डेपुटी, हे मतदान आपल्याला पडन का?
तुम्हाला नाही पडलं तर डिप्युटीला पडन, आपलं तर डिपॉझिटच जप्त झालंय बा.
मेंबर, पावशेर दुधा करता कोणी म्हैस विकत घेतं का?
डेपुटी, शेणासाठी कधी कधी खाटे जाणार सांभाळावं लागत आहे.
मेंबरचा खाटे जनावर पाळायचा शौक तसं लय पुराणा आहे.
डेप्युटी, बबनराव, मेंबर, मला नाही वाटत बुवा ह्यो गुलाल तुमच्या अंगावर पडन म्हणून.
हा
दाजी, अहो काय दाजी, काय अवतार करून घेतलाय? लग्नाच्या वेळी तर लई हिरो सारखे दिसत होता. हा
हा तसं काय समजू नका पिंके, अजून सुद्धा मी शर्ट काढला ना तर बिस्किटच नाही अख्खं पुढं दिसतील. काढू का शर्ट?
नाही नाही, लोक काय म्हणतील?
लोकांचा नको विचार करू तू, चल की इकडे दे, चल बस ठेव. काय लय मोडले वाटतं.
सर
चला. आणि तू कशाला भांडते उगाच नवऱ्यावर?
जाऊ दे, तुमचं सांगा, तुम्ही काय कमी भांडता?
आमची आपली अशी मजेने भांडणं असतात काय.
मग असतातच ना नवरा बायको.
हा चला,
जाऊ.
गुरुजी उठा, चला गावाकडे.
तुम्ही वा पुढं, मला दुधाची पिशवी घ्यायची आहे.
गुरुजी, आपल्या गावात आहे ना दुकान?
अहो तिथं नाही मिळत, इथं कसं कन्याचं आउटलेट आहे ना, आम्रखंड श्रीखंड गावरान तूप सगळं मिळतं इथं.
डेपुटी, तुम्ही घ्या एखादं आउटलेट का नाही यायचं आपल्या गावात?
बरं चालतंय, तुम्ही म्हणता ते घेऊन टाकू एखादं.
बरं गुरुजी, आम्ही जातो पुढं, तुम्ही या मागून.
बरं बरं, तुम्ही वा पुढं, मी आलोच.
ही जाना के जीना लगे,
मौसम है सुहाना के जीना लगे,
कशी गिदड गिरट्या घालायला लागली बघ.
साथिया नहीं जाना के जीना लगे,
ओ साथिया नहीं जाना,
के जीना लगे साथिया.
ए साथिया नहीं।
ए, थांब पाक्या, अ पाक्या, अ पाक्या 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 थांब, पाक्या थांब, पाक्या थांब.
नाही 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 नाही, मी पक्केंद्र रे.
अरे मी भावी आमदार आहे, तू थांब. तुझ्या <laughs> आ वाईट स्टोन. <laughs> लोकशाही मध्ये असा शंट मिळणं म्हणजे तुझ्या
तुझा रुमाल.
<laughs> पिंकी, तुझा रुमाल.
शी.
अयो,
ए आरतीने शेंबूड पुसून टाकला रुमाल त्यो.
बाक्या शेंटेड.
काही झालं तरी पिंकीच आहे ना.
<laughs> चल तुला चहा पाजतो.
अय ताई, मी जाते ग पाण्याला.
काय अगं थांब ग, आत्ताच आली तू, कशाला चालले? त्यांना सांगते, नाहीतर त्यांना काय काम आहे. थांब त्यांना बोलत. ओ दाजी,
का ग पिंकी?
बघ बाई तुझ्या नादात मी त्यांना दाजी म्हटलं.
ही मोठी पिंकी आहे.
अहो तेवढा हंडा भरून पाणी आणा.
असू दे ग, जाऊ दे मला, लय दिवस झाले गाव नाही पाहिलेलं. हं?
बरं बाई जा, नाहीतर तू केव्हा कोणाचं ऐकतेस, जा. हम्म, बघा बघा मेवणी चालली सोबत म्हणून कसलं खुश झाले एवढं. पाण्यालाच जावं बरं का.
हो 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 पिंकी चल.
कशाला कशाला कशाला
कशाला तुम्ही?
अहो काय करता?
कशाला? नाही नाही आहो नाही,
नाही ना,
नाही नाही ऐका ना,
या नाजूक हातांनी अजिबात काही उचलायचं नाही.
अ आमते सुंदर जनतेला सेटल करणं काम आहे ना आमचं, तुम्ही चला ना.
तुम्ही चला नेते, अ नेते, आईला गुलाब दिसलं की काटे कसे चिटकून येतात ना.
<laughs> आईला काय आ <laughs> तुझ्या मोठा काटा.
चला.
चल
भांड्यात पेलगळी चुंबळ डोईला.
जाग झालंय सारं गाव, तुझ्या ओढा ओढीनं लोक उठाया लागलं,
तुझी घागर नाळाला लाव दाजी, पाणी सुटाया लागलं, समाजसेवा म्हणते त्याला.
तुझी गागर ना
I I I I I I
नेते काय?
आता कसा आहे तुझी घागर नळाला लाव.
तर मंडळी, बायकोपेक्षा मेहुणी बरी, मग ती असावी कोणाच्या बी घरी.
ये कॅरेक्टर मधून बाहेर आहे की आता.
हा.
आ, मंडळी असं काही नसतं बरं का, आम्ही याचं समर्थन करत नाही. परस्त्री ही नेहमी माते समान असते, ती कुणाची आई असते, कुणाची बहीण असते, कुणाची बायको असते, तिला तो मान आपण दिला पाहिजे.
हा.
आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा,
कॉमेंट करा.
लाईक करा.
शेअर करा.
आणि धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब करा.
हा, आणि तुम्हाला जर तुमच्या कुठल्याही प्रॉडक्टची जाहिरात द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, खाली दिलेला आहे तो. आणि ती शेजारी बेल आयकॉन आहे ना, त्याला क्लिक करा, म्हणजे आमच्या एपिसोडचे तुम्हाला नेहमी नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि पाहत राहा धमाल प्रोडक्शनवरती उचापत्या हा खेळ कार्यकर्त्यांचा.
काड्या करत्यांचा.